नमस्कार मित्रांनो. मित्रांनो सी एस सी रजिस्ट्रेशनसाठी जो प्रश्न होता लोकांचा, काही काही जणांनी कमेंटसुद्धा केली की बी सी सर्टिफिकेट जे आहे, बँक बी सी सर्टिफिकेट, हे जे सर्टिफिकेट आहे ते रजिस्ट्रेशनसाठी लागतं का? तर मित्रांनो, या अगोदर असं होतं की ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करता सी एस सीसाठी त्यावेळेस तुम्हाला हे खूप गरजेचं होतं आणि याच्याशिवाय रजिस्ट्रेशन होत नव्हतं. तर मित्रांनो, आता त्याचबद्दल आजही तेवढीच गरज आहे का, तेच लागणार आहे का, हे याची पूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहोत मित्रांनो. तर याच्यासाठी करायचं काय आहे आपल्याला, ज्यावेळी तुम्ही रजिस्ट्रेशन करताय सी एस सीसाठी तर तुम्ही बघू शकता जे आपण डॉक्युमेंट्स आहेत की डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्ही बघू शकता की बी बी सी सर्टिफिकेट जे आहे तुम्ही बघू शकता, वोटर I D आहे, त्यानंतर पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, ॲप्लिकंट्स फोटो आहे, इंडियन पासपोर्ट आहे किंवा पोलीस व्हेरिफिकेशन आहे, हायेस्ट क्वालिफिकेशन डॉक्युमेंट आहे, टी ई सी सर्टिफिकेट आहे. आता मित्रांनो, बी सी सर्टिफिकेटसाठी जे आहे आपल्याला लागणार तर आहेच. आता बी सी सर्टिफिकेटमुळे होतं काय की ब-, जे फायनान्शियल काम आहे, जसे की आपण बँकमध्ये पैसे टाकणं काढणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण B C certificate with B C certificate आपण हे करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला एक दाखवतो मी की याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, ज्यावेळेस तुम्ही सी एस सी मध्ये लॉग इन करता, सी एस सीमध्ये बघू शकता, हां, बी सी सर्टिफिकेट जर रजिस्ट्रेशनसाठी पाहिजे असेल आणि ज्यावेळेस तुम्ही सी एस सी होता, जर आता जे नवीन बी सी एस सी आहेत, व्ही एल ई आहेत, त्यांनी बघू शकता, dear V L E to become a bank B C your C S C I D must be more than six months old and monthly transactions on D S P should be minimum hundred. ठीक आहे, इथं बघा, म्हणजे तुम्हाला बी सी सर्टिफिकेटसाठी, बँक बी सीसाठी तुम्हाला जे आहे तुमची C S C I D सहा महिने पुराणी, सहा महिने जुनी असली पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे, D S P digital service point, D S पीवरती जे आहे तुमची मिनिमम शंभर ट्रान्झॅक्शन मंथली असायला पाहिजे. ठीक आहे, monthly monthly transactions on D S P should be hundred. आता याच्यामध्ये तुम्हाला काय कळतं आहे की ज्यावेळेस तुम्ही सी एस सी रजिस्ट्रेशन करताय त्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंट्स काय दाखवतं बघा, ज्यावेळेस सी एस सीचं बघतोय आपण त्यावेळेस बी सी डॉक्युमेंट जे आहे लागणार आहे, बरोबर. पण आता जर बघू शकता तुम्ही इथे मी registration C S C registration केलेलं आहे आणि आता माझ्याकडे बी सी सर्टिफिकेट नाही आहे. आता मला बी सी सर्टिफिकेटसाठी जे आहे मला ती I D मिळवण्यासाठी मला सहा महिन्याची माझी जी C S C I D आहे ती जुनी असली पाहिजे आणि त्यानंतर माझ्या डी एस पीवरती मिनिमम शंभर ट्रान्झॅक्शन पर मंथ प्रत्येक महिन्याला हे असले पाहिजे. तर मित्रांनो, आता तुम्ही हे बघू शकता कन्फ्युजन की तुम्हाला C S C I D मिळवण्यासाठी बी सी लागतंय आणि सी एस सी बी सी सर्टिफिकेटसाठी तुमची C S C I D सहा महिने जुनी असली पाहिजे, बरोबर. तर मित्रांनो, इथं ही गफलत होते. ज्यावेळेस मी ज्यावेळेस मी स्वतः याचं रजिस्ट्रेशन केलं सी एस सीचं, तुम्ही बघू शकता C S C registration part टूमध्ये तुम्ही मी डिटेलमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करताना सांगितलं आहे की बी सी सर्टिफिकेट हे ऑप्शनमध्ये येतं आहे. ठीक आहे, बी सी सर्टिफिकेट हे ऑप्शनमध्ये येतं आहे. मित्रांनो, आता असं झालं आहे, काय काय असतं कोणत्याही सिस्टममध्ये काही दिवस झाल्यानंतर हळूहळू काही ना काही चेंज त्यामध्ये होत असतो. तर त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही सी एस सी रजिस्ट्रेशनसाठी येता तुम्हाला ते बी सी सर्टिफिकेट दाखवेल. इथे काही जण म्हणतात त्याच्याशिवाय रजिस्ट्रेशन होतच नाही, पण याच्यासाठी रजिस्ट्रेशनसाठी जे आहे बी सी सर्टिफिकेटसाठी आपल्याला C S C I D सहा महिने जुना सहा महिने जुना असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, यामध्ये यामध्ये जे आहे आपल्याला या ठिकाणी बघू शकता तुम्ही, तुम्हाला सी एस सी जे आहे सहा महिने जुनी असली पाहिजे. तर तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही रजिस्ट्रेशनला सुरुवात करा आणि तुम्हाला बी सी सर्टिफिकेट जे आहे ते ऑप्शनमध्ये येणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, रजिस्ट्रेशन तुमचं होणार आहे. मी स्वतः ते रजिस्ट्रेशन पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे फक्त तुम्हाला रजिस्ट्रेशनला सुरुवात करायची. बी सी सर्टिफिकेट नसेल तरीही चालेल, तुम्ही रजिस्टर करू शकता आणि C S C I D मिळवू शकता. चला मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.